खूप कंटाळा आलाय, एवढा कंटाळा आलाय कारण की झोपून झोपून पाऊस एवढा आहे तर काय करायचं, पाऊस नाही करता. So hello guys, welcome, good morning and कसं काय गाईज. तर आज स्पेशल नाश्ता आहे कारण की काल बेंदूर होता आणि चहा पोळी आम्हाला लय आवडते, त्यामुळे पोळी पण आहे, जास्त पोळी बनवतो आपण, चहा बरोबर खाता येईल. आणि आज माझ्या हिश्श्याची ठेवली आहे मम्मीनं. सो चला चहा पोळी आणि त्याचबरोबर स्पेशल अजून एक नाश्ता आहे जे म्हणजे आमच्या नेबर्सने दिले आहे, ॲपे विथ चटणी, तर ते पण असणार आहे. सो आज मजा येणार आहे, सुरुवात चांगली झाली नाश्त्याने. तर चला पटपट खाऊ, आवडीचा नाश्ता, दोन्ही पण आवडीचा आहे. आज स्पेशल नाश्ता आहे चहा पोळी आणि हे आमचे नेबर्सने दिले, एकदम भारी आहे ॲपे. तर शेतामध्ये चालल्यात मम्मी आणि अतुल, कारण की आज महत्त्वाचं काम आहे. हे जे चौकटला कलर केला की नाही, हे बघा, हे जे चौकटला कलर केला आम्ही, सो हा कलर दरवाजा लावल्यानंतर लय चिकट टेप वगैरे लावून त्याला लागू नये म्हणून काळजी घ्यायला लागते. त्यामुळं आता दरवाजा आणायच्या आधी मग हे आम्ही काय करणार आहे, आता अतुल आणि मम्मी आणि पप्पा पुढे गेल्यात, मग तिन्ही चौकटला आपल्या फार्मासवरच्या तिन्ही चौकटला कलर देणार असला सेम, आणि मग नंतर दरवाजा लागणार, म्हणजे नंतरचं टेन्शन नाही. मग त्यासाठी ह्यांनी आज एक दिवस वेळ काढून चालल्यात, मम्मी आणि अतुल चालल्यात. आणि ही व्हॅन बघा कुठं राऊंड का फेरी राऊंड शेतात नाही ना, नो शेतात
आता डाऊन.
राऊंड, बर राऊंड.
जेवला? हम्म? जेवला काय? चालले आता दर दर.
काय म्हणते?
आता तुला जाऊ देत नाही.
चालली चालली जा पण जाऊ दे, जाऊ देणार नाही,
जाऊ देणार नाही. इकडून जाणार आहे मी, सोड, मी इकडून जाणार आहे.
पळ पळ पळ. तर गाईज आज खूप कंटाळा आलाय, एवढा कंटाळा आलाय कारण की झोपून झोपून पाऊस एवढा आहे तर काय करायचं, पाऊस लय खतरनाक सुरू आहे 2-3 दिवस झाले. मला वाटते गणपती दुर्गा माता, गणपती बाप्पा दुर्गा माताच्या टायमाला पण खूप पाऊस येणार आहे. सो असाच पाऊस आता कंटिन्यू राहणार आहे. चला आता आमचं जेवण झालं. सो आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करूया. 2 मेंबर बघा तिकडनं बघायला आल्यात, तिथून बघायला एंड करायला येतात ना पळत पळत, त्यामुळे बघायला आल्यात. सो चला गाईस आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, take care.